नमस्कार, मी आशिष गोलतकर, तुमचं EXIM news source, आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या Global Bharari EXIM Newsमध्ये. आज आहे सहा ऑक्टोबर आणि आपण बघणार आहोत मुख्य एक्झिम बातम्या, झटपट आणि महत्त्वाचे अपडेट्स, आजची एक्झिम टीप आणि एक खास एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रॉडक्ट. चला तर सुरुवात करूया आजच्या मुख्य बातमीपासून. India lifts ban on de-oiled rice bran export. भारताने दोन वर्षांची बंदी काढून टाकली आहे आणि de oiled rice bran export पुन्हा सुरू करण्यात आला आहे. पूर्वी भारत दरवर्षी सुमारे पाच लाख मेट्रिक टन निर्यात करायचा. हा निर्णय राईस मिलिंग आणि सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन उद्योगांना मोठा फायदा देऊ शकतो. एक्सपोर्टर्ससाठी सूचना: उत्पादन क्षमता वाढवा आणि सुरक्षित लॉजिस्टिक टायअप्स ठेवा. Rupee falls near record low, R B I intervenes. भारतीय रुपया डॉलरच्या अगेन्स्ट जवळपास रेकॉर्ड कमी पातळीवर आला आहे आणि आरबीआयचं इंटरव्हेन्शन सुरू आहे. व्यापाऱ्यांनी सांगितले की राज्य बँका डॉलर विकून चलन स्थिर करण्याचा प्रयत्न करत आहेत. इम्पोर्टर्सवर यामुळे दबाव वाढणार आहे, विशेष करून रॉ मटेरियल्स खरेदी करणाऱ्या उद्योगांवर. एक्सपोर्टर्ससाठी फायदा आहे, कमकुवत रुपयामुळे एक्सपोर्ट मार्जिन वाढू शकतो. India E U F T A talks resume amid tariff pressures. Bharat आणि युरोपीय संघ ईयू यांनी FTA प्रस्तावित चर्चा पुन्हा सुरू केली आहे, ती सुद्धा चौदाव्या राऊंडसह. यातील मुद्दे असणार आहेत tariff cuts, market access, regulatory barriers. ही चर्चा विशेषतः युएस टॅरिफच्या दबावाच्या दरम्यान फार महत्वाची मानली जाते. एक्सपोर्टर्ससाठी या करारातून नवीन मार्केट्स खुले होणार आहेत आणि विशेष करून मॅन्युफॅक्चरिंग आणि प्रोसेस गुड्सला याचा फायदा होऊ शकतो. Maharashtra launches e bond system for trade. Maharashtra सरकारने ई बॉन्ड सिस्टीम सुरू केली आहे. यामध्ये इम्पोर्टर्स आणि एक्सपोर्टर्ससाठी लागणारे स्टॅम्प पेपर बेस्ड बॉन्ड्स आता पूर्णपणे डिजिटल स्वरूपात करता येतील. या उपक्रमामुळे पेपरवर्क कमी होणार आहे, वेळ वाचणार आहे आणि ट्रान्सपरन्सी सुद्धा वाढणार आहे. एक्सपोर्टर्स आणि इम्पोर्टर्ससाठी ही सुविधा ट्रेड कंप्लायन्स प्रक्रिया आणखी सोपी करेल.
आणि आता बघूया आजच्या झटपट आणि महत्त्वाच्या बातम्या. कॉपर प्राइजेस जागतिक स्तरावर पुन्हा रेकॉर्ड उच्चांकावर पोहोचले. औद्योगिक मागणी आणि सप्लाय कन्स्ट्रेंट्स यामुळे ही वाढ कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. गोल्ड प्राइजेस भारतात वाढल्या आहेत. मार्केटमध्ये सेफ हेवन डिमांड मजबूत असल्याचं विश्लेषकांचं म्हणणं आहे. नीती आयोगचे सीईओ म्हणाले, भारताचं मर्चंडाईज ट्रेड काही निवडक बाजारांवर जास्त अवलंबून आहे, म्हणूनच एक्सपोर्टर्सनी मार्केट डायव्हर्सिफिकेशनवर लक्ष द्यायला हवं. आणि आता आजची एक्झिम टीप. अनेक एक्सपोर्टर्स असं समजतात की रुपया घसरला की आपोआप फायदा होतो, पण नेहमीच तसं नसतं. Payment delays, forward contract obligations आणि बायर करन्सीमध्ये जर बदल झाला तर तो बदल, या गोष्टींमुळे प्रॉफिट मार्जिन कमी होऊ शकतो. म्हणून प्रत्येक एक्सपोर्ट ॲग्रीमेंटमध्ये करन्सी फ्लक्च्युएशन क्लॉज ठेवणं खूप महत्वाचं असतं. उदाहरणार्थ, if currency fluctuates by more than plus or minus three percent, both parties may revise the price or payment schedule. अशा क्लॉजमुळे जर रुपया वाढला किंवा कमी झाला तरी दोन्ही पक्ष सुरक्षित राहतात आणि तुम्ही आपल्या प्रॉफिट मार्जिनला स्टॅबिलिटी देऊ शकता. लक्षात ठेवा, एक्सचेंज रेट तुमच्या कंट्रोलमध्ये नसतो, पण कॉन्ट्रॅक्ट क्लॉजेस नक्की असू शकतात. आणि आता वेळ झाली आहे आजच्या एक्सपोर्ट ओरिएंटेड प्रोडक्ट बद्दलची माहिती घेण्याची आणि ते आहे डी ऑइल्ड राईस ब्रान म्हणजेच डी ओ आर बी. तांदूळ प्रक्रिया करताना तयार होणाऱ्या राईस ब्रान मधून तेल काढल्यानंतर उरणारा हा पदार्थ पशुखाद्य आणि औद्योगिक वापरासाठी खूप महत्वाचा घटक मानला जातो. सरकारने नुकतीच या उत्पादनावरची दोन वर्षाची निर्यात बंदी उठवली आहे, ज्यामुळे राईस मिल्स आणि सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन इंडस्ट्रीजसाठी मोठं एक्सपोर्ट विंडो पुन्हा खुलं झालंय. आता भारतीय एक्सपोर्टर्स पुन्हा बांगलादेश, व्हिएतनाम आणि मिडल ईस्ट सारख्या बाजारांमध्ये डीओआरबी पाठवू शकतील. यामुळे फीड इंडस्ट्रीमध्ये भारताचं स्थान पुन्हा मजबूत होईल. आणि आता या विषयावर सविस्तर माहिती, डेटा आणि टिप्स आपण एका छोट्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
राईस प्रोसेसिंग इंडस्ट्रीमधून तयार होणारा एक साईड प्रोडक्ट म्हणजे डी ऑइल्ड राईस ब्रान, जो अनेक वर्षांपासून पशुखाद्य आणि इंडस्ट्रीयल ॲप्लिकेशन्समध्ये वापरला जातो. आज पुन्हा भारतातून जगभरात एक्सपोर्टसाठी हा तयार झाला आहे. आज आपण पाहणार आहोत या उत्पादनाचं महत्त्व, एक्सपोर्ट डिमांड आणि एक्सपोर्टर्ससाठी या डिसिजनमुळे तयार झालेल्या नवीन संधी. राईस ब्रान म्हणजे तांदळाला पॉलिश करताना तयार होणारा बाहेरील थर. यातून ऑइल काढल्यानंतर जो पदार्थ उरतो त्याला म्हणतात डी ऑइल्ड राईस ब्रान, म्हणजेच डी ओ आर बी. भारत हा जगातील सर्वात मोठ्या राईस प्रोड्युसर्सपैकी एक आहे आणि अंदाजे नव्वद लाख टन डी ओ आर बी दरवर्षी आपल्याकडे तयार होतं. हा पदार्थ प्रामुख्याने cattle feed, poultry feed, aqua feed तसंच काही इंडस्ट्रीयल युजेसमध्ये सुद्धा वापरला जातो. दोन हजार तेवीस मध्ये सरकारने स्थानिक फीड उद्योगांचं संरक्षण करण्यासाठी डी ओ आर बी निर्यात बंद केली होती. आता दोन वर्षांनी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ही बंदी उठवण्यात आली आहे. भारत पूर्वी दरवर्षी सुमारे पाच लाख मेट्रिक टन डी ओ आर बी निर्यात करायचा, ज्यातून एक्सपोर्टर्सना जवळजवळ एकशे पन्नास ते दोनशे मिलियन यू एस डॉलर एवढं फॉरेन एक्सचेंज मिळत होतं. याच्या मुख्य बाजारपेठा होत्या व्हिएतनाम, बांगलादेश, थायलंड, नेपाळ आणि मिडल ईस्ट कंट्रीज. या निर्णयानंतर हे सर्व देश पुन्हा भारतीय सप्लायरशी संपर्क साधत आहेत. एक्सपोर्टर्ससाठी हे एक मोठं रिवायवल आहे, विशेषतः rice mills, solvent extraction units आणि ॲग्रो प्रोसेसर्ससाठी. आता थोडक्यात माहिती घेऊया याचं एक्सपोर्ट पोटेन्शियल आणि याची ॲप्लिकेशन्स याबद्दल. डी ऑइल्ड राईस ब्रान हा हाय प्रोटीन म्हणजे बारा ते सोळा टक्के फायबर रिच आणि कॉस्ट इफेक्टिव्ह फीड इन्ग्रेडियंट आहे. तो वापरला जातो पोल्ट्री, कॅटल आणि ॲक्वा फीड फॉर्म्युलेशन्समध्ये. बायो फर्टिलायझर आणि बायोफ्युएल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा हा वापरला जातो. तसंच सोप, वॅक्स, डिटर्जंट मॅन्युफॅक्चरिंग या सगळ्यामध्ये हा फिलर म्हणून वापरला जातो. ग्लोबल फीड इंडस्ट्री दोन हजार तीस पर्यंत सातशे ऐंशी बिलियन डॉलर पर्यंत जाणार आहे आणि sustainable plant based feed sources ची डिमांड सध्या झपाट्याने वाढते, त्यामुळे इंडियन डीओआरबी एक्सपोर्टसाठी मोठं विंडो निर्माण झालंय. आता समजून घेऊया एक्सपोर्ट रिक्वायरमेंट्स आणि डॉक्युमेंटेशन.
सर्वात प्रथम अपेडा रजिस्ट्रेशन. डीओआरबी हे ॲग्री प्रोसेस प्रोडक्ट कॅटेगरीमध्ये येतं, त्यामुळे एक्सपोर्टर म्हणून अपेडामध्ये नोंदणी आवश्यक आहे. फसाय आणि फीड क्वालिटी सर्टिफिकेट. डीओआरबी हे ह्युमन फूड नाही, पण फीड म्हणून क्लासिफाय केलं जातं, त्यामुळे फसाय क्लिअरन्स आणि क्वालिटी सर्टिफिकेट आवश्यक असतं. Lab testing, moisture, protein, fibre, ash content आणि ॲफ्लोटॉक्सिन लेवल्स हे पॅरामीटर्स बायर्स पाहतात. N A B L approved lab reports attach करणं महत्वाचं आहे. फायटोसॅनिटरी आणि ओरिजिन सर्टिफिकेट्स, विशेषतः व्हिएतनाम आणि बांगलादेशसाठी हे आवश्यक आहे. आणि आता समजून घ्यायचं एच एस कोड. डीओआरबी साठी एच एस कोड आहे two three zero six four zero zero zero, oil cake and other solid residues of rice bran या कॅटेगरीमध्ये हे येतं. आणि आता एक्सपोर्टर्ससाठी काही प्रॅक्टिकल टिप्स. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग आणि सप्लाय टायअप्स. राईस मिल्स आणि सॉल्व्हेंट एक्स्ट्रॅक्शन युनिट सोबत लॉंग टर्म कॉन्ट्रॅक्ट करा. स्टेबल सप्लाय तुम्हाला इथूनच मिळणार आहे. Product quality and branding. Low moisture म्हणजे अंडर टेन पर्सेंट आणि कन्सिस्टंट कलर आणि ग्रॅन्युल साईज मेंटेन करा. Branding Indian feed quality non G M O म्हणून केल्यास प्रीमियम मिळू शकतो. पॅकिंग आणि logistics. पन्नास किलो किंवा पंचवीस किलो पीपी बॅग्समध्ये एअरटाईट packaging करा. मॉइश्चर प्रूफ कंटेनर्स वापरा, कारण ह्युमिड क्लायमेटमध्ये फंगल ग्रोथ होऊ शकते. आणि याची टार्गेट मार्केट्स आहेत बांगलादेश आणि व्हिएतनाम बल्क फीड मॅन्युफॅक्चरिंगसाठी, मिडल ईस्ट डेअरी आणि कॅटल फार्मसाठी वापरलं जातं, Africa low cost poultry feed segment. आता समजून घेऊया गव्हर्नमेंट स्कीम्स. पहिली आहे T M A, Transport and Marketing Assistance Scheme. या अंतर्गत फ्रेट सबसिडी मिळते. dgft ची RoDTEP स्कीम सुद्धा याला लागू आहे.
तर हा होता de oiled rice bran export बद्दलचा सविस्तर आढावा. ही एक low cost high demand category आहे, जिथे भारताकडे मजबूत प्रोडक्शन बेस आहे. सरकारने बंदी उठवल्यानंतर हा सेक्टर पुन्हा एकदा फॉरेन बायर्ससाठी खुला झालाय. जर तुम्ही राईस प्रोसेसिंग बेल्टमध्ये असाल तर हीच वेळ आहे एक्सपोर्ट सुरू करण्याची. आणि आता पुन्हा एकदा आढावा घेऊया आजच्या बातम्यांचा. आज आपण पाहिलं de oiled rice bran export पुन्हा सुरू, रुपया दबावाखाली आणि R B I intervention, India E U F T A चर्चा, महाराष्ट्राचा ई बॉन्ड इनिशिएटिव्ह, एक्झिम टीप आणि आजचा ईओपी होता डी ऑइल्ड राईस ब्रान. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये हे सुद्धा कळवा की पुढच्या एपिसोडमध्ये कुठला ईओपी प्रोडक्ट तुम्हाला बघायचा आहे. आता आपण भेटूया उद्या संध्याकाळी नवीन बातम्यांचं. तोपर्यंत मी आशिष गोलतकर तुमची रजा घेतो. नमस्कार, धन्यवाद.